आज आम्ही आमचे मित्र विलास पवार, त्यांना बोवा नावाने ओळखतात, त्यांच्या केळीच्या बागामध्ये आलो आहोत. आज त्यांनी आमच्यासाठी केळीचा गड काढला आहे. हे पहा तुम्ही, विदाऊट केमिकलमध्ये आता हे केळं पिकून खाणार आहेत आम्ही नैसर्गिक पद्धतीने. कोणतेही यामध्ये केमिकल वापर करणार नाहीत.
किती तुमचं सांगा की किती शेती आहे, किती एकर बाग आहे हो तुमची?
माझी 5 एकर बाग असून लागण खोडवा रडवा आहे.
ओकेच.
सरांना मी आता लागणीचं केळ खाण्यासाठी दिलेलं आहे. बिना केमिकलचं, बिना लागवडीची केळ आहे ती. खोडवा पीक आता जून जुलैमध्ये याला गड काढायला येणार नवीन.
खूपच छान अशी केळीची बाग आहे. यामागं कष्ट देखील तसंच आहे. कष्ट केल्याशिवाय प्रामाणिक फळ भेटत नाही. हे पहा तुम्ही केळ, असे केळीचे गड लागले. तर ही खोडवा केळी आहे, म्हणजे एक वेळ ही केळी येऊन तोडणी झाल्यानंतर परत दुसरी वेळ आल्यानंतर ह्याला खोडवा केळी म्हणतात.
तो बी खराब होऊन जाणार आहे.
होय का?
हा, त्यातले 5-6 गावते त्या तिकडे एक गड आहे तिकडे.
कशातल्या? अजून एक गड आहे तिकडं. बास की एवढे, अहो खायला कोण आहे एवढे माणसं?
हो, अर्धा खाली. अहो पण ती खराबच होऊन जाणार आहे.
तुम्हाला नाही की घरी नेले तुम्ही?
नाही, मी नेली 2 गड.
बघा आमच्या मित्रांचा किती आग्रह आहे. एक गड काढलाय तरी अजून दुसरा गड काढून घेऊन जा म्हणते. तर घरी केळी खायला दोन माणसं आणि एवढी केळी खायची. आता पहा, आमचे दिलदार मनाचे मित्र आहे ते विलास पवार, बुवा माळकरी येतं. फक्त बोलण्यात गोडवा नसून त्यांच्या कामात देखील गोडवा आहे. त्यांनी खास फोन करून बोलवलं केळीचा गड नेण्यासाठी या म्हणून. पाटील साहेब, त्यांना मदत करा केळीचा गड काढण्यासाठी. दम्मानी.
हा, याच्यात जाऊ.
आता एवढे केळे दिलेत, आता केळीची विक्री केलेली चांगली राहीना मी. हे बघा,
हो ठीक आहे.
पिकले.
का मग काय पिकलंय की
हे काय कशाने केळ खाल्ले ते?
पिकले ते. ठीक आहे.
यानं खाल्ले.
पाखराने.
पिकले.
ते नाही, हे पिकले
हे पण पिकलेलंच आहे की.
पिकले ना.
मार्केटला लय पिवळी पिवळी दिसतात ना.
त्याला काय आत्ता तुम्हाला दाखवा, उद्या त्याला पिवळी भेट पाड.
पाटील साहेब केळं खाते तर.
<laughs>
पाटील साहेब, आमचा व्हिडिओ घ्या केळी खाताना.
सानप सर, नॅचरली केळी कशी वाटली तुम्हाला पिकलेली?
असं केळं खाण्याचं पण एक भाग्य लागतं. तर आपल्याला नैसर्गिक पद्धतीने केळी पिकवलेली व उगवलेली केळी खायला भेटती.
बरोबर.
असे मित्र असल्यामुळे आपलं भाग्य म्हणावं लागेल की केळी आपल्याला खायला भेटते. फक्त केळी कटिंग.
पानं फिनं असलेच कट करायचे.
पाणी किती दिवसाला येतं तरी?
8 दिवसात येते की आपली नदीला अजून स्कीम चालू झाली नाही, त्यामुळं गप.
मोटर पण पडली ना तिकडची?
कुठली माझी वय?
नाही नाही, ते इरिगेशनचं.
काय तर प्रॉब्लेम झाला का?
हां, बंद आहे.
आपल्या लाईटच नाही आले का साहेब? आमचं पोरग ते
जिची केळीची बाग असेल त्याला खाऊच वाटत नसतील नाही केळ? हा, नको नको वाटत दररोज दररोज तेच.
दररोज दररोज त्याच क्षेत्रात नाही.
काय आता अर्ध तास 30 गुंठ.
राणे 30 गुंठ्यात 2 लाख रुपये झाले.
हा, आणि आता एक एकर आहे, त्याचा 5 रुपयानं भाव चाललाय.
म्हणजे कसं गेलं तरी?
शिकेल बघा की 12 रुपयानं काय टन गेला, काय 14 रुपयानं, काय 16 रुपयानं.
12 रुपये किलो. मग सरासरी 14,000 आहे पाहिजे
आज मध्यम त्याची वजनाची नेजी काढली की 12 रुपयानं बसला तर.
सरासरी,
हा, कमीत कमी 10 रुपयाच्या पुढे दर पाहिजे.
तेव्हा परवडते.
केळी परवडते. म्हणजे पहिले परवडत होती 10 रुपये, 7 रुपये कवा, ज्यावेळेस पोटॅश होतं 700 रुपये त्यावेळेस. लागवडीत वाढलं नाही का 20,000 रुपये आणि रोपात 5,000 रुपये.
रोपं विकत आणायला लागते सगळे,
20-25 रुपये खर्च आहे एका रोपाला.
म्हणजे आणायला लावायला
लावा नुसतं रोप ती जागवायचं अजून वेगळंच.
25 रुपये.
आता डाली बिली पडली का नाही, ह्या 200-250 रुपये सांगावे लागते दरवेळेस.
मग आता हे रोप तुम्ही साईडचे रोप लावत नाही ते फुटे फुटलेले?
आता हे खोडवं धरलंय, हे लागण आहे, हे खोडवं धरलंय. आता ह्याला येणार का हे आलं जो काय की तुम्हाला आता आवरेज कसं पडतंय त्याच्यावर ही धरणार.
आणि देशीची बाग वेगळी असते का?
हे काढून दुसरीकडे लावू शकतोय का आपण?
लावतो की
देशीची बाग वेगळी असते का?
दिशीच बॅशीच असते,
होय का?
असंच आहे.
पण तिच्यात फायदा आहे का? हा का देशी?
त्याच्यात पैसे होते ती.
हम्म.
पण जर समजा हेच 5 रुपये चालला असला आणि तुम्हाला मार्केटमध्ये जर 20 रुपये डझन भेटला तर तुम्ही देशी घेशील का 60-70 रुपये वाला?
हम्म. नाही.
देशी केळी महाग असतात ना,
हा,
पण विदाऊट केमिकल आहे ना हे. आपल्याला खायला भेटतं ते केमिकल मध्ये बुडवलेलं नाही ना हे.
हम्म.
आता हे घरात नेऊन पिकू घालायचे ना, फक्त ठेवायचे,
नाही घालायची पिकू, अशी उघडीच ठेवायची, नाही तर एकदम पिकतील.
उघडे ठेवायचे.
उघडी ठेवायची नुसतं बघायचं, हा हा मऊ आहे तेवढंच काढायचं आणि खायचं.
मग असं पोतं पितं काय झाकायचं नाही त्याच्यावर.
झाकलं की लगेच 2 दिवसात येतील, मग 2 दिवसात खाणार कोण?
<laughs>
आम्ही नेतो ना असं ठेवतो फक्त, जाय हा ही मऊ आहे लगेच तेवढंच घ्यायचं, काढून घ्यायचं.
तेवढंच काढायचं.
नाही एकदम येतील सगळी.
आता जेवायची गरज नाही, 3 किलो खाल्ली मी.
काय त्याला का होते
केळी मोठी आहेत.
केळी मोठी चांगली केळी.
पाणी तुझे का?
मग ह्याच्यावर ही पिल्लू जगते ऑटोमॅटिक, पाणी कापायचं काही जरूरत नाही.
बरोबर.
म्हणून खोडव्याला खर्च कमी आहे का नाही ह्याला. आता ही लागणीचा खोड आहे, आता आपण काढले का नाही, ही लागण आहे.
म्हणजे हे बुडातून तोडायचं नाही.
हं,
हे खोडलं खोडलं की ह्याला पाच सहा पिल्ल येते, त्यातली ही धरलं आपण खोडू. मग ज्यावेळेस लागण होती तेव्हा ह्या पिल्लाला किती महिने झाले?
बाकीचे तोडायचे.
3 महिने झाले.
हं.
आता 3 महिने, आता ह्याला किती झालं? 5 महिने झाले.
5 महिने.
आता ह्याच्या जीवावर जगते.
म्हणजे ह्यातलं पाणी
त्यातलं पाणी खाली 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 येतंय बघा, हे असं पिल्लू खाते या.
आणि ते हे घेतय.
आपण देतोयच की, पण ज्यावेळेस आपण स्टॉप होतोय त्यावेळेस ती ह्याच्यातलं घेते.
त्यावेळेस ह्यातलं पाणी ते उपयोगाला.
नॅचरली
हा, मग ह्याला आता खर्च कमी आहे ना.
खर्च कमी त्याला.
खोडवा असल्यामुळे.
हं.
हा, मग ह्याच्यातलं पैसे ह्याच्यात जाऊन मग ती आपल्याला परवडते.
तर किती महिन्यात येतं केळीचं पीक?
7व्या महिन्यात गड पडते ती, 13-12व्या महिन्यात फायनल.
आता 5 महिने झाले.
कडेडा तेवढा वापस असते ना, त्याला जरा ट्राय मिळते तेवढा.
खोडव्यानंतर आणि वापरू शकतोय का निडवं?
हा,
खोडव्यानंतर आणि निडवं ठेवू शकतोय का? का नाही?
आवरेज असले ना, आता ह्याला आवरेज 25 किलोचा पडला गड, म्हणजे आता
एका गडाला 25 किलो.
25-30 किलो पडतं, म्हणजे एकरी 30 आवरेज पडतं. ज्यावेळेस एक एकर रान लावतो तेव्हा साईडची झाड आहे ती 5 गुंठ येतच नाही, वापसन म्हणा, परत मध्ये आधी ही झाली, मग एकरी 30-35 टन माल निघतो.
कडीचा वेस्टेज. हा,
मग ते जर ठेवलं की खोडव्याला आता ह्याला आवरेज 5 न कमी येणार का, तर काय झाड दागावणार.
कमी.
आता लोकांची तिथं हे दागावले तिथं तर तसं असं 5 टन ह्याला कमी येणार, ह्याला राहिलं 25 टन.
हं.
25 टन.
परत 20, मग आता ह्याला गेलं समजा, हे आता सरासरी याची जर 9-10ची पडली तर 2-2.5 लाख रुपये होती ते
ते काढायचं. म्हणजे आता परत एकरी.
खर्च. ह्याला किती आता ह्याला खर्च किती लागला, हे 5 महिने ह्याच्याच जीवावर जगले.
हा, ह्याच्यासोबतच.
आता तुम्हाला 5च महिने जगवायचा या.
म्हणजे एकरी ह्याला 25 टन तरी यायला पाहिजे ह्याला.
हा, ह्याला आलं लागणीला तर ह्याला 20-22 लय चांगलंच पैसे आले.
येणार. आणि ह्याला किती येणार आता?
ह्याला परत त्याच्यापेक्षा आणखी 5 टन कमी.
कमी.
पण ह्याला आता ही ह्याच्या जीवावर आता ह्याला 1 महिना झालाय, आता ह्याला 5 महिने झाले, तोवर ह्याला 1 महिना झाला, ह्याला घड पडणार तेव्हा ह्याला 2-2.5 महिने होणार.
मग तिथे एकच झाड ठेवायचं, ते दुसरं कापून टाकायचं हो.
हो, काढून टाकणार ना, चॉईस
हे काढणार की नंतर
हां.
करणार अजून आम्ही आता त्यातली चांगली.
कुठलं चांगलं असेल ते.
आता अशी ओळखायची असते ती, अशी ओळखायची असते ती.
हं, हं.
आता हे चांगलं आहे, सशक्त आहे, हे ठेवायचं असं मागणं फिरवलं की असं पांढरं लागते, ती झाड
हं, हं, हं.
ठेवायचे आणि
सशक्त आहे म्हणायचं, चांगलं आहे.
सशक्त चांगलं.
बाकीचे काढणार तुम्ही. हे तोडायच्या मध्ये काढणार.
आता हे कापून असं परत नंतर हे काय असं काढायचं आणि हे सरळ कापून टाकायचं असं.
मुळातनच कापायचं ते.
हा, परत ह्याला पिल्ली दुसरी आणि येते ती, पण हे कायम स्वच्छ करत ठेवायचं
म्हणजे त्याला एकट्यालाच ग्रीप येणार.
ठेवा, स्वच्छ ठेवायचं.
असं. मग ह्याच्यावर जगते ती बरोबर.
म्हणजे आता एकदा लागवड केली की 3 पिकं घेताय म्हणायचं.
3-4 म्हणजे जसं वातावरण आवरेज पडल तसं आम्ही 4-4 वर्ष काय काय घेतली नाही.
म्हणजे जसं ॲव्हरेज पडेल तसं. ह्याला कसं आणि गळ पडला नाही?
तो आता खोडवा आहे, त्याला आता 6-7 महिने झाले ते. आता ह्याला घड पडायची.
लय उंच वाढलाय की पण हे.
अहो डेंडा फुगलाय आता. अहो त्याला घड पडल आता.
हा, ह्याला ना
हा आता ती कोका पडलेलं तुम्हाला
गड पडायचं तर कसं ओळखायचं? पडणार आता ह्याला गड.
त्याचं फुगलंय आता बघा, वर वर फुगत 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 येतंय आणि ते असं कोका बाहेर पडतो असा.
वरती फुगलं ना.
त्याला आता आता ह्याच ह्याच्या बरोबरच ही झाडाला पडलाय बघा ह्याला.
हा,
मग आता ह्याला किती फाण्या ठेवणार का नाही त्याच्यावर मग आपण चॉईस करायची. खाली वाढतच राहते असं.
येतच राहते खाली.
हा मग आपल्याला 12 13 आवरेज पाडायचं असलं तर लयत लय 13 13 ठेवायचं आणि हिथं कट मारायचं, हिथं असं हिथं कट मारायचं, मग तवा ते दिसतंय. हा हे कोका कमळ फुल.
ह्याची भाजी पण करतात ना?
हो हे अशी भाजी करायची, ह्याची काढते ती, हे असं नीट करायचं असतं, असं असं ते गोडे तेल लावून असं काढायचं, असं करते. मग एवढंच ठेवायचं ते 12 फाण्या, मग ते पोसवाय बरं पडतं त्याला. असं मोडायचं कसं.
म्हणजे मग हे कट केलं तर पाठीमाग पोचणार केळ,
हा नाहीतर ही खाली खाली येत असं.
म्हणजे केळ येत राहणार खाली.
हा मग आपण ह्याची सरासरी काय करतो, 13 12.
पण
पावसाळा असतो ना पावसाळा, त्यावेळेस आपण 17 17 धरतो. आता क्लायमेट असतं, पाणी भरपूर भेटतं, नत्र प्रमाण असतं म्हणून
पाणी भरपूर. म्हणजे केळीची शेती परवडते म्हणायचं.
परवडते. हो परवडते, काम करायला सोपं आहे सगळं.
मार्केटमध्ये दर पण पाहिजे,
मार्केटमध्ये दर राहिला पाहिजे, कमीत कमी 9 रुपयाच्या पुढे तर दर राहिला पाहिजे.
9 रुपये किलो तरी गेलं पाहिजे.
आत्ताच्या हे महागाईच्यामुळे बांगलं ह्याच्यात काही येत नाही.
का ह्याचं ओल सावलीमुळे किंवा हे पाल्यामुळे येतच नाही ना.
आता ही लागणीचा टाकलंय सगळं आपण, ह्यो कचरा ह्यो लागणीचा आहे. आता ह्याच्यात स्वच्छता म्हणून आपण त्यात टाकले. आता आता ह्याच्यातला बंद केला पाला, मग ह्यो आता थोड्या दिवसात पाक जळून जाणार. मग हे चालायला ही वाट आपल्याला दिसते ना पायाखाली, अशासाठी हे सगळं कुजलंय की काय असं पाक हे झालंय काय.
म्हणजे खत होणार आहे. खरं ना, ह्याचं खत पण तयार होते ना.
हा
तर अशा प्रकारे आपण <clears throat> Pawar सरांच्या शेतामध्ये आपण फिरत आहोत आणि
त्यातच भरायचं
आपल्याला
हो तिकडे जाऊया.
तिकडून इकडं आणायचं.
असा एक क्षण मिळाला ज्यामधून आपण या बागेविषयी माहिती घेऊ शकलो.
हो वजन उचलाय
म्हणजे असं कुठलीही माहिती आपल्याला उपयोगी पडत असते. म्हणजे कधी भविष्यात समजा आपल्याला कुठला बिझनेस करायचा आहे किंवा काय करायचं आहे तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत होतात.
5 रुपये
तर अशा प्रकारे त्यांची 3 ते 4 एकरमध्ये ही बाग आहे. पीक उत्तमरित्या आलेले आहेत. नेहमी चांगल्या रीतीचे पीक ते काढत असतात.
त्याला पावसाळा घालला हो.
तर कधी कुठली माहिती आपल्याला उपयोगात येऊ शकते ते काय आपण म्हणजे हे करू शकत नाही.
पावसाळा दसऱ्यात येते काढायची.
त्यामुळे अशी माहिती घेत चला
दसऱ्यात आपण सगळ्यांना उपास करतात ना आपण.
आणि छोट्या छोट्या क्षणामध्ये तुमचा आनंद तुम्ही बघत राहा.
आता ते देशात पावसाळ्यात तिकडे वर असतो ना.
तर ही बघा अशा प्रकारे एका
एका फणीचं 5 किलो वजन आहे.
अक्षय फोटो घे बरं तसा.
फणीचं 5 ते 6 किलो वजन पडते,
वजन आहे.
म्हणजे एका पन्नीचं किती वजन पडतं तरी?
5 ते 6 किलो.
5.4.
म्हणजे 5 किलो म्हणलं तर साधारण 50 रुपये, 50 रुपये एका पन्नीचे होते ते.
हो हो, कमी नाही केलं तर डझन म्हणल्यावर 50 रुपये दोन.
50 रुपये झाले ते एका पन्नीत. नाही नाही, 2 किलो झाले ना, म्हणजे 2 डझनच नाही काय.
हा हो
एक पन्नी जर 50ला गेली तर 25 रुपये डझनच गेली ना.
हा हो, खायचा दर आहे तो.
हा, आणि मार्केट बाजारात गेलं तर 50 रुपये डझन, 50-60 रुपये.
हो, एक
तर बागेतले काही जे हे असतात केळीचे घड, तर ते पक्ष्यांसाठी सुद्धा ठेवतात, लक्षात घ्या.
जाऊ दे, असं जरा आता गाडी
नाही जाणार, चाहवल फाटते ना. गाडी वळव.
तरी किती वजन असेल टोटल तिथे?
35 किलो आहे, 30 किलो असेल.
हा, मध्ये ठेवा. दमन दमन.
हळू मी धरू का तुमच्या व्हिडिओ?
जवळपास 35 ते 40 किलो केळी येतात. खायला 2 माणसं आहेत. मैत्रीचा गोडवा काय असतोय बघा, नुसतं बोलण्यात नव्हे तर केळीच्या आनंदातून त्यांनी दिलेलं एक. तसं उभा ना करू, उभा ना करू. त्या केळी दिल्या त्या केळी लोक एक एक डझन केळी देतात, 2 डझन केळी देतात. हे बोलण्यातून नाही तर त्यांनी त्यांच्या बोलण्यातून गोडीतून त्यांनी जवळपास 35-36 किलो असते ना.
होय, 35-36 काही.
जवळपास 35 किलो तरी केळी द्या. आता खायच्या कधी या? माणसं दोन पण दिल्यात प्रेमाने, मैत्रिणी मैत्रीच्या नात्याने दिल्यात. त्यांच्या बोलण्याप्रमाणे त्यांच्या कामात देखील गोडवा आहे. असंच मैत्री जपायला पाहिजे. आता त्यांनी आम्हाला केळी दिलेत, आम्ही त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे. बघू आता आमच्या त्यांनी काय देणं होतं ते. चला बाय.